नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं महिपत आणि नागराज दोघंही मार्केटमध्ये भेटलेले असतात. तर या दोघांनाही एकत्र सुमनने पाहिलेलं असतं. घरी आल्यानंतर महिपत नागराजला म्हणतो, आज तुझ्या बायकोने आपल्याला पाहिलं, तुला चांगलंच फैलावरती घेतलं असेल. नागराज म्हणतो, नाही हो, एक नंबरची बावळट आहे ती, किचन सोडून कोणत्याच गोष्टीत तिचं लक्ष नसतं. तर सुमन इकडे विचार करू लागते, हे नक्की आज महिपतला का भेटले असतील. महिपत म्हणतो, मला तर लफडं असल्यासारखंच वाटतंय बाबा, चोरून भेटायचं आणि चोरून फोन करायचा. आता या दोघांचंही बोलणं सुमन हळूच चोरून ऐकत असते. नागराज म्हणत असतो की असू द्या, मी तुम्हाला येऊन भेटतो घरी. सुमन म्हणते, हे आज मार्केटमध्ये भेटले आणि त्याच्याबद्दल सर्व माहिती असताना महिपतला हे का भेटतायत आणि पुन्हा आता असं म्हणत आहेत की मी घरी येऊन भेटतो, म्हणजे नक्कीच काहीतरी सुरू आहे. तर आता असा नागराजबद्दल संशय सुमनना आलेला आहे आणि ती पुढे काय करेल असं वाटतं तुम्हाला?